नमस्कार मित्रांनो, तर हे तुम्ही बघू शकता माझ्यासमोर, ही आपल्या प्युअर गावरानची पहिली बॅच आहे आणि आज त्यांना 8 दिवस झाले ह्या पिल्लांना. काही पिल्लं 7 दिवसाचे आहेत, काही पिल्लं 8 दिवसाचे आहेत. तर आपल्याला 7व्या दिवशी त्यांना लासोटा ही वॅक्सिनेशन त्यांना द्यावं लागते त्यांच्या डोळ्याद्वारे. तर आज ते आम्ही 8व्या दिवशी करतोय, कारण की तुम्हाला आता सांगितलं की ते काही आपले 7 दिवसाचे पिल्ले आहेत, काही 8 दिवसाचे आहेत. तर तेव्हा हे आपल्या लासोटाचे वॅक्सिन ज्यावेळेस देतो तर त्यासोबत आपल्याला असा डायल्युटर भेटतो. तर ते वॅक्सिन इंजेक्शनमध्ये भरून ह्याच्यामध्ये ती इंजेक्ट करायची ह्या लिक्विडमध्ये आणि हे डायल्युटर त्यांच्या डोळ्यामध्ये एक ड्रॉप सोडायचा पूर्ण. तर मी तुम्हाला दाखवतो की हे कसं सोडायचं त्याच्या डोळ्यामध्ये. हे बघा, हे असं पिल्लू पकडायचं आणि त्याच्या डोळ्यामध्ये हे ड्रॉप सोडायचा आणि ज्यावेळेस पिल्लू गिटकी गिळेल.